मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा, पवित्र नद्यांमध्ये स्नान, देवाचे दर्शन आणि दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते, असे ज्योतिषी सांगतात. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून बेचाळीस वाजता मकर राशीत प्रवेश करेल. पंधरा जानेवारीला उदय तिथी येत आहे, त्यामुळे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती साजरी होणार आहे. सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे ह्या वर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त पंधरा जानेवारीला असणार आहे. ह्या वर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंहनी. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा, पवित्र नद्यांमध्ये स्नान, देवाचे दर्शन आणि दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते, असे ज्योतिषी सांगतात. गायत्री मातेची पूजा. ज्योतिषांनी सांगितले की मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हणतात. सनातन धर्मात ह्या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. ह्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण होते आणि देवांची प्रातःकाल सुरू होते. सत्यव्रत भीष्मांनीही बाणांच्या शय्येवर राहून मकर संक्रांतीची वाट पाहिली. असे मानले जाते की उत्तरायण झालेल्या सूर्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर मोक्ष मिळण्याची शक्यता वाढते. या दिवसापासून प्रयागमध्ये कल्पवासही सुरू होतो. धार्मिक ग्रंथामध्ये गायत्री मातेच्या उपासनेसाठी ह्यापेक्षा चांगला काळ दुसरा नाही. दान केल्याने शुभफळ. तीळ, गूळ आणि कपडे दान केल्याने अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होईल, असे ज्योतिषी सांगतात. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते. ह्या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढते आणि शरीरात सकारात्मक शक्तीचा विकास होतो. ह्यासोबतच आध्यात्मिक शक्तीचाही विकास होतो. सूर्याची पूजा करणे शुभ. ज्योतिषांनी सांगितले की हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक महिन्याचे स्वतःचे महत्त्व आहे. पौष महिना हा हिंदू दिनदर्शिकेनुसार दहावा महिना आहे. मकर संक्रांतीचा सणही याच महिन्यात साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पुष्य नक्षत्रात राहतो. त्यामुळे थंडी वाढल्याने ह्या महिन्याला पौष मै म्हणजेच पौष महिना असेही म्हणतात. हा महिना भगवान सूर्य आणि विष्णूच्या उपासनेसाठी शुभ आहे. पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने आयुर्मान आणि सामर्थ्य तर वाढतेच, पण आरोग्यही सुधारते. सूर्याच्या उपासनेचे महत्त्व अनेक पटीने वाढते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.